सोनार समाजातील विद्यार्थ्यांचा व ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. श्री संत नरहरी महाराज मंदिर, डाबकी रोड, अकोला येथे 1 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता सोनार समाजातील विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सोहळा उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सुनील विंचनकर, माजी अप्पर जिल्हाधिकारी बुलढाणा, विलास अनासने, अध्यक्ष माळवी सुवर्णकार समाज महासंघ, बालमुकुंदजी भिरड, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, नरेंद्रजी देशपांडे, अकोला विभाग संघचालक, शैलेशभाऊ खरोटे, अध्यक्ष अहिर सोनार समाज मंडळ, कैलासजी प्रांजळे, अकोला जिल्हा अध्यक्ष आम आदमी पार्टी, दीपक जागृत, संचालक आवके अकॅडमी यांची सोनार समाजातील गुणवंत विद्यार्थी सोहळ्याला उपस्थिती लाभली होती. प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह तसेच शैक्षणिक साहित्य देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला. सोनार समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी सोनार समाजातील महिला भगिनी तथा समाज बांधव व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता डॉक्टर गजानन करे व त्यांच्या सहकार्याने अथक प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर रोहिणी धरमकर यांनी केले.
संत नरहरी महाराज यांना वंदन करतो. आज कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत गजानन करे साहेब व आयोजक मंडळींनी मला इथे बोलावले त्याच्याबद्दल त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. नेहमी ते बोलावत असतात, समाजकार्य करतात व समाजकार्य करणं एवढं सोपं नाही आहे. भरपूरशा समाजकार्य करताना इतक्या त्रुटी येतात की ते सांभाळता सांभाळता फार कठीण आहे. मी एका पक्षाचा जो जिल्हाध्यक्ष आहे, मला माहीत आहे किती कठीण काम आहे. कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे आहेत माझे मित्र बालमुकुंदजी भिरड साहेब, विंचनकर सर, आपले विलासराव अनासने साहेब, देशपांडे सर, त्यानंतर जे इथे मंडळी जमा झाली व एकत्रित झाली त्यांना ते आल्याबद्दल त्यांना मी फार धन्यवाद व्यक्त करतो. कारण समाजात संघटित होणं गरजेचं आहे. आता हे शालेय वितरणामुळे जो विद्यार्थी आहे त्यांना प्रोत्साहन तर मिळतेच व त्यांच्या प्रोत्साहनामुळे जे करे साहेबांनी सांगितलं त्यांचं नेहमी प्रोत्साहन वाढत जा, जेणेकरून ते शिकले पाहिजे, त्यांच्या प्रोत्साहनामुळे त्यांचं भविष्य घडू शकतं. व आपले इतर समाज बांधव इथं जमा झाले त्याच्याबद्दल जमा झाल्यामुळे इतर अनेक फायदे होतात. जमा झाल्यामुळे ओळखी पाळखी वाढतात, आपसातला व्यवसाय जो असतो, आपण सोनार व्यवसाय बरेच आहेत, त्याचं आदान प्रदान होते. आता एक घटना सांगतो मी. समृद्धी हायवेवर 2 महिन्यापूर्वी एक ॲक्सिडेंट झाला. दैवज्ञ समाजाचे ते गृहस्थ होते. त्या ॲक्सिडेंटमुळे पूर्ण दैवज्ञ समाज, मुंबईची फॅमिली होती ती पूर्ण धावून गेली, पण त्यांना मदत मिळाली. जिथं पैसाही काम करत नाही तिथं सोनार म्हणजे तिथं समाज काम करतो, ही फार मोठी गोष्ट आहे. बस एवढे सांगून मी माझे 2 शब्द बोलतो. मला बोलावलं त्याच्याबद्दल धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.